Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचंही स्वागत आहे आणि जे आता जॉईन झाले त्यांचंही खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यापासून स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास शिकवला जातोय. नक्की तुम्ही या शिवण क्लासचा लाभ घ्या. इथे ए टू झेड सर्व काही शिकवलं जातं आहे आणि हा कोर्स अगदी फ्री कोर्स आहे. आणि ज्या महिलांना बाहेर जाता येत नाही काही कारणांमुळे, तर नक्की तुम्ही याचा लाभ घेऊ शकतात आणि घरी बसल्या आपला हा संपूर्ण कोर्स पूर्ण करू शकता. आणि कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्टिफिकेट आहे, पण कोर्स तुमचा पूर्ण पाहिजे तेव्हाच तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जाईल आणि तुमची वहीसुद्धा चेक केली जाईल. आणि जेवढे कपडे शिकवलेले आहेत तेवढे तुमचे कंप्लीट राहिले आणि वहीसुद्धा कंप्लीट राहिली तर तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जाईल. आणि आपला मागचा भाग झालेला आहे फिटिंगचा कुर्ता. आपण फिटिंगच्या कुर्त्याची थेअरी आणि डायग्राम समजून घेतलेला आहे वहीवर. आणि आपण कुर्तीची कटिंग आणि संपूर्ण शिलाई आपण केलेलीच आहे. आता त्याचा पुढचा भाग म्हणजेच सलवार. सलवार कटिंग करायच्या आधी आपण सलवारची थेअरी समजून घेऊया, कारण सलवारची थेअरी समजून घेतली तर आपल्याला पुढे अडचण येत नाही. आणि सलवारची थेअरी समजली ना तर मग तुम्हाला इतर जे सलवार असतात, पटियाला सलवार, धोती salwar, pencil pant, palazzo pant, पॅन्टचे भरपूर प्रकार असतात. त्याच्यातला पहि पहिला प्रकार म्हणजे, कारण आपली सुरुवात झालेली ड्रेस ड्रेससाठी साधी सलवार शिवूया, त्याच्यानंतर मग आपण स्टेप बाय स्टेप सर्व शिकणार आहोत. इथे तुम्हाला ए टू झेड शिकवलं जाईल, म्हणून तुम्ही नक्की या चॅनलचा लाभ घ्या आणि आपल्या क्लासचा लाभ घ्या, नक्की घ्या, कारण इथे हा कोर्स अगदी फ्री कोर्स आहे आणि तुम्हाला इथे एक रुपया खर्च लागणार नाही. लागेल कसा तुम्हाला खर्च लागणार हो, पण तुम्हाला वही घेण्यासाठी पेन, पेन्सिल, रबर, सुई, धागा हो की नाही, याच्यासाठी खर्च लागेल, हा तर करावाच लागेल. पण कोर्ससाठी म्हटलं तर अगदी फ्री कोर्स आहे, नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. चला बघूया आपण सलवार, सलवारची थेअरी आणि संपूर्ण डायग्राम आधी समजून घ्या, मग नंतर आपण कटिंग करून बघूया. चला करूया का आपण सुरुवात. वहीवर त्याचा डायग्राम समजून घेऊया आणि थेअरीसुद्धा समजून घेऊया. जर तुम्हाला समजत नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जे नाही समजलं त्याची नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला त्याचं अगदी उत्तर द्यायला तयार आहे. चला मग करूया आपण सुरुवात सलवारसाठी. चला करूया सुरुवात.
आपला मागचा भाग झालेला आहे फिटिंगचा कुर्ता आणि फिटिंगच्या कुर्त्याची आपण थेरी लिहून आणि कुर्त्याचा डायग्राम समजून घेतलेला आहे आणि संपूर्ण आपण कुर्ता कटिंग आणि स्टिचिंग करून पाहिलेला आहे. आता त्याचा पुढचा भाग म्हणजेच सलवार. सलवार आधी सलवार कटिंग करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, त्याची थेरी लिहून घ्यायची आहे. सलवारची थेरी लिहून घ्यायची आहे आणि थेरी लिहून समजून त्याचा डायग्राम आपल्याला काढून घ्यायचा आहे वहीवर. तुम्ही वही घेतलीच असेल आणि व्यवस्थित असं समजून घ्या. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जे समजलं नसेल ते नक्की मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. चला बघूया आपण सलवारचा डायग्राम. त्याच्या आधी आपण सलवारची थेरी समजून घेऊया आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही लिहिलेलंच असेल, कारण जर तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर आपल्याला स्टेप बाय स्टेप जावं लागेल आणि स्टेप बाय स्टेप वहीसुद्धा चेक होते, लक्षात घ्या. आता मी इथे सलवारचा डायग्राम काढून घेतलेला आहे, आधीच मी काढून ठेवलेला आहे आणि सलवारची थेरी इथे लिहून ठेवलेली आहे. सलवारची थेरी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, कारण मी सलवारची थेरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे जाऊन वहीवर नक्की मांडून घ्या आणि व्यवस्थित समजून घ्या. चला बघूया सलवारची थेरी. तुम्ही नक्की याचा लाभ घ्या आणि हा कोर्स अगदी फ्री कोर्स आहे. जर तुम्हाला पूर्ण ए टू झेड शिकण्यासाठी जर बाहेर तुम्ही हा कोर्स लावला तर कमीत कमी तुमचे एक ते दीड लाख रुपये या कोर्ससाठी जातील, म्हणून नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. चला बघूया का सलवार आपण थेरी समजून घेऊया. ज्या पद्धतीने मी तुम्हाला वहीवर थेरी लिहून दिलेली असते त्याच पद्धतीने तुम्ही थेरी लिहून घ्यायची असते. पण मी इकडच्या साईडला लिहून ठेवलेली आहेत सलवारची मापं, या साईडला मी लिहून ठेवलेली आहेत. सलवारला लागणारी मापे, सलवारची उंची आणि सीट घेर आणि बॉटम घेर हे तीन मापं आपल्याला साधी सलवारसाठी लागतात. प्रत्येक सलवारचं माप हे वेगळं असतं, हे लक्षात घ्या. चुडीदारचं माप वेगळं असतं, प्लाझोचं माप वेगळं असतं, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला अंगावरची मापं घ्यावी लागतात. ही साधी सलवार असल्यामुळे इथं आपल्याला फक्त सलवार उंची लागेल, सीट घेर आणि बॉटम घेर लागेल. बघूया थेरी. झिरो ते एक सलवार उंची मायनस नेफा उंची प्लस दोन इंच घेणे. जसं मी वाचून दाखवते किंवा जसं मी लिहिलेलं आहे तसंच तुम्ही मांडून घ्यायचे. म्हणजे मी तुम्हाला डायग्राम तर समजवणार आहे की कशा पद्धतीने सलवारचा डायग्राम काढायचा. झिरो ते दोन चौतीस इंच ते बेचाळीस सीट घेरापर्यंत कापडाचा पन्ना अठरा इंच घेणे.
झिरो ते दोन चौतीस इंच ते बेचाळीस इंच सीट घेरापर्यंत कापडाचा पन्ना अठरा इंच घेणे. काय म्हटलेलं आहे, जर चौतीस इंच सीट घेर असेल किंवा बेचाळीस इंच सीट घेर असेल तर कापडाचा पन्ना जर अठरा इंच असेल तर पूर्ण घ्यायचा, हे लक्षात घ्या. कारण तुम्हाला अगदी परफेक्ट माझं शिकवण्याचं प्रयत्न चालू आहेत, नक्की तुम्ही शिकून घ्या. दोन ते तीन सीट घेरचा सहावा भाग प्लस एक इंच घेणे. मी मुद्दामून तुम्हाला इथं वाचून दाखवते, कारण थेरी तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, पण डायग्राम समजण्यासाठी मी तुम्हाला हे वाचून दाखवते. आणि एक ते चार बॉटम घेराच्या निम्मे घेणे प्लस एक इंच त्याच्यात मार्जिन घेणे. तीन ते चार जोडून त्याच्या बाहेर एक इंच मार्जिन घेणे. अगदी थोडक्यात ही थेरी आहे सलवारची, हे लक्षात घ्या. ही झाली थेरी वरची. आता नेफापट्टी, कारण सलवारला नेफापट्टी लागते ना, तर नेफापट्टी झिरो ते एक सीट घेरच्या निम्मे घेणे प्लस साडेतीन इंच घेणे. एक ते दोन मोठ्यांसाठी सात इंच घेणे. झिरो ते तीन मोठ्यांसाठी सात इंच घेणे. झिरो ते तीन मोठ्यांसाठी सात इंच घेणे म्हणजे बंद गडी ठे बंद गडी आपल्याला ठेवायची आहे. दोन ते तीनच्या वर धुमळपट्टीसाठी दोन इंच कापड जास्त घेणे. ही थोडक्यात आपली सलवारची थेरी आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्यावरून तुम्ही लहान मोठी साईजची सलवार कटिंग करून शिवू शकतात. आता आपण सलवार समजून घेऊया. ट्रायंगल घ्या. झिरो ते एक सलवार उंची, सलवार उंची आपली किती आहे अडोतीस. अडोतीसमध्ये आपल्याला नेफा मायनस करायचा आहे. किती, सात मोठ्यांसाठी सांगितले सात इंच. नेफा मायनस किती सांगितले सात इंच. अडोतीसमधून आपल्याला सात मायनस करायचे आहेत, म्हणजे किती ब किती बाकी राहिले एकतीस. एकतीस राहिले तर आपल्याला प्लस त्याच्यात दोन इंच टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला पूर्ण उंची किती घ्यायची आहे तेहतीस. किती उंची घ्यायची आहे तेहतीस. पस पंचवीस इंचाचं असतं हे लक्षात घ्या. आपल्याला इथे पूर्ण किती घ्यायचं आहे तेहतीस इंच इथे पूर्ण आपल्याला लांबी घ्यायची. इथे झिरो ते एक लांबी झाली आणि नंबर द्या. झिरो ते दोन चौतीस इंच ते बेचाळीस सीटघेरापर्यंत कापडाचा पन्हा जर अठरा इंच असेल तर पूर्ण घ्यायचा. तर मी आपण इथं किती घेणार आहोत, झिरो ते दोन किती ठेवले एकवीस इंच ठेवले. किती, कारण सलवार मोठ्यांसाठी आपण शिवतोय, कपडा जास्त असेल तर पूर्ण आपला कापडाचा पन्हा जेवढा असतो ना तेवढा मोठ्यांसाठी घ्यायचा, लहानांसाठी थोडं कमी करून घ्यायचा. तर इथे मी एकवीस इंच आहे, झिरो ते दोन इथे सीट घेराचा कपडाचा पन्हा जो असतो त्या पद्धतीने आपण इथे झिरो ते दोन एकवीस इंच घेतलेले आहेत. दोन ते तीन सीट घेरचा सहावा भाग घ्यायचा आहे आपल्याला. सीट घेर किती आहे? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीसचा सहावा भाग किती आला? आठ इंच आले. हे लक्षात घ्या. आठ आठमध्ये आपल्याला किती टाकायचे आहेत? एक इंच, म्हणजे किती घ्यायचे आहेत आपल्याला? ते नऊ इंच घ्यायचे आहेत. इथून नऊ इंच घ्यायचे आहेत. दोन ते तीन किती घेतला आपण? नऊ इंच. नंबर द्यायचा. आणि एक ते चार बॉटम घेराच्या निम्मे घेणे. बॉटम घेर किती आहे? सोळा आहे. सोळाचे निम्मे किती झाले मग? आठ झाले. आणि प्लस त्याच्यात आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे नऊ इंच घ्यायची. इथे आपण घेणार आहोत नऊ इंच. आणि तीन ते चार जोडून त्याच्या बाहेर एक इंच मार्जिन घेणे. हे आपलं तीन आहे इथे, हो की नाही? तीन ते चार जोडून म्हणजे हे बघा, तीन तीन ते चार मी जोडून घेतलं, इथे जोडून घेतलेलं आहे. आणि चारच्या बाहेर आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन घ्यायची. किती? एक इंच. इथं एक इंच घेऊन आपण हे असं वाढून घेतलेलं आहे एक इंच, आणि हे असं खाली घेतलेलं आहे मी. बघा, एक इंच आपलं हे खाली आलं, म्हणजे आपल्या इथे सलवारचा डायग्राम तयार झाला. आपण नेफापट्टी काढून घेऊया. आता मी ह्या साईडला नेफापट्टी काढून घेणार आहे, कारण इथे नेफापट्टी आपली बसणार नाही. आता नेफापट्टी आपण समजून घेऊया. सीट घेर आपलं किती आहे? अठ्ठेचाळीस. झिरो ते एक सीट घेरच्या निम्मे घ्यायचे आणि त्याच्यात प्लस साडेतीन घ्यायचे आहेत. चोवीस आले. याचे निम्मे किती आले? अठ्ठेचाळीसचे निम्मे चोवीस आले, प्लस साडेतीन म्हणजे आपली साडेसत्तावीस आपले लाईन येणार. किती? साडेसत्तावीसची. वाढून घ्यायचं, कारण आपली स्केल फक्त पंचवीस इंचाची आहे. नंबर द्यायचा आहे आपल्याला झिरो आणि एक. आणि एक ते दोन मोठ्यांसाठी किती घ्यायचं आहे आपल्याला? सात इंच. हे आपल्याला घ्यायचं आहे सात इंच. नंबर काय द्यायचा आहे आपल्याला? झिरो ते एक. आपण किती घेतलं? झिरो ते एकच्या वरती आपण किती घेतलं? सात इंच घेतले. सात इंच घेऊन आपल्याला इथं काय करायचं आहे? हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण हा बॉक्स तयार करून घेतला. दोन ते तीनच्या वर आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचे आहेत. का? आपण नेफापट्टी मोडतो ना, त्याच्यासाठी इथे दोन इंच वरती मी वाढवून घेतले.
ही झाली आपली इथे नेफापट्टी तयार. किती सोपं आहे. थेरी जर समजून घेतली तर तुम्हाला प्रत्येक डायग्राम अगदी सोपा वाटणार, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने थेरी लिहून, डायग्राम समजून, डायग्राम कटिंग करून जर तुम्ही व्यवस्थित शिकले तर अगदी परफेक्ट शिकणार. तर या ठिकाणी आपलं झालं आहे सलवारचा डायग्राम कंप्लीट. थेरी तुम्हाला समजलीच असेल, नसेल समजली तर पुन्हा वाचा. थेरी तर तुम्हाला समजलीच असेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कारण वहीवर मी लिहिते तर तुम्हाला स्पष्ट दिसत नाही, त्याच्यामुळे मी थेरी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. नक्की तुम्ही थेरी त्याच्यात जाऊन बघा आणि लिहून घ्या. पुढच्या भागात आपण सलवारची कटिंग आणि संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. आणि तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की तुमच्या प्रश्नांना उत्तर देईल. आणि जे काही विद्यार्थी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी मागचे व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लास पूर्ण करायचा असेल तर मागचे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच सलवार कटिंग आणि स्टिचिंग या भागात.